दहिवड येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात चार कंदीलचे उद्घाटन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत देवळा तालुक्यातील दहिवड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते, नायब तहसीलदार अहिराव साहेब, पोलीस हवालदार बच्छाव साहेब, तसेच ग्रामपंचायतचे सरपंच पुष्पा पवार, उपसरपंच राजाराम ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवरांच्या हस्ते आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी चार कंदीलचे उद्घाटन करण्यात आले. दहिवड ग्रामविकास समितीच्या वतीने गावाच्या दर्शनी भागात चार कंदील उभारण्यात आले असून या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यावेळी शिवजयंती समितीचे अध्यक्ष माजी केंद्रप्रमुख वा ग सोनवणे, ग्रामविकास समिती अध्यक्ष संजय दहिवडकर, पुंजाराम ग बा देवरे, दशरथ साहेब देवरे, शिवाजी सोनवणे, दिनेश देवरे, गणेश देवरे, नारायण देवरे, गौतम महिरे, सचिन सोनवणे, कृष्णा पवार, सागर सोनवणे, दत्तूबाबा सोनवणे, संतोष चिला पवार, सुनील अहिरराव, सतीश पगारे आदी दहिवड परिसरातील ग्रामस्थ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.